राहू जवळ देवापाशी हात जोडणी पायाची. का आपण देवाच्या जवळ राहायचं का? कारण की आपण का जवळ जवळ राहायचं? अभंगाच्या चौथ्या चरणात काय सांगतात? तुका म्हणे आम्ही बाळे या देवाची लढेवाळे, असा अभंगाचा सरळ अर्थ. मी जसं कीर्तन मांडलंय तसं कीर्तन असेल मी असं म्हणणार नाही. मी जसं कीर्तन तुमच्या पुढे मांडलंय तसं मी कीर्तन असेल असं म्हणणार नाही. जसं माझ्या बुद्धीला सुचलं, गुरुवर्यांनी जसं मला मार्ग दाखवला तसं मी मार्गाप्रमाणे गेलो. जसं मला कीर्तन जमलं तसं मी कीर्तन करण्याचा प्रयत्न केला. कीर्तन करण्याचा मी प्रयत्न केला. मी असं म्हणणार नाही का की मी की एवढा मोठा कीर्तनकार कीर्तनकार झालो नाही झालो, हो का? जो जो पुढे चालला असतो त्याचा पाय वडाय खूप माणसं असतात. मी कुणाकडे लक्ष देत नाही. त्यामुळं जो मला देवाने जो रस्ता दिलाय, देवाने रस्ता दिलाय म्हणजे गुरुवाने मला रस्ता दाखवला, त्या रस्त्याप्रमाणे मी जाणार. आमचे गुरुवर्य सुनील महाराज यादव त्यांनी मला जे रस्ता दाखवला त्यांच्या चरणावर नतमस्तक होणं, त्यांनी खूप चांगली मला शिकवण दिल्या. अजून त्यांच्या त्यांचे त्यांच्याच पुढे शिकणार, अजून खूप मोठं होणार, कधीही त्यांना विसरणार नाही. का? कारण की ज्यांनी मला इथं उभा केलं ते आमचे गुरुवर्य, ज्यांनी मला कणापासून कशापासून गव्हाचा कण असतो केवढा असतो, बी एवढीशी असते, त्याला पाणी देऊन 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 मोठं होतं, फुल होतं, ती परत काढलं की पोटात जातं. तसंच मला मी एवढंच होतो, मला हळूहळू मोठं केलं, अजून खूप मोठं व्हायचा प्रयत्न करणार. असंच त्यांनी खूप चांगले मला शिकवण दिली. त्यांच्या चरणावर नतमस्तक हो. पखवाजे दोन्ही पखवाजे त्यांच्या चरणावर नतमस्तक हो. गायनाचार्य, टाळकरी मंडळ, विनेकरी बाबा, P T master, YouTube channel Shriram YouTube channel त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. खाली बसलेले, मंडपाखाली बसलेले, कळपाखाली बसलेले त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज तुकाराम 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 राम तुकाराम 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 तुकाराम.